सेवाग्रामवरून पवनारकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यावरील रेल्वे फाटकाजवळील पुलाखाली असलेल्या अंडरपासवर सुरू असलेल्या बांधकामामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने अपघातांचे सत्र थांबत नसून मंगळवार दिनांक एक जुलै रोजी दुपारी पुन्हा एकदा दुचाकीस्वार थेट खड्ड्यात गेल्याने दोघेजण जखमी झाले. ही घटना दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. रेल्वे गेट जवळील या अंडरपास बोगद्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र ठेकेदाराने येथे कोणतेही सूचना फलक लावलेले नाही. त्यातच या ठिकाणी केलेल्या खोदकामामुळे मोठे खड्डे पडले असून पावसाळ्यात या खड्ड्यातील माती रस्त्यावर वाहून येते. परिणामी येथे नेहमी चिखल व घसरडे वाळलेले मातीचे थर साचलेले असतात. त्यामुळे पाऊस पडला की हा रस्ता अक्षरशः जीवघेणा ठरतो. मागील महिन्यात याच बोगद्यात पवनार येथील आशा वर्कर खरंगाणा येथे ट्रेनिंगसाठी गेले असता परत येताना त्यांचा अपघात झाला. या अपघातात सर्वच आशा वर्कर गंभीर जखमी झाल्या होत्या. आता पुन्हा मंगळवारी एक दुचाकी चालक थेट घसरून पडला. त्याच्यासह मागे बसलेली महिला सुद्धा रस्त्यावर आदळून दोघे जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन त्यांना सेवाग्रामच्या कस्तुरबा रुग्णालयात दाखल केले. दररोज शेकडो नागरिक या मार्गाने सेवाग्राम येथील कस्तुरबा रुग्णालयाकडे जातात. अनेक रुग्णवाहिका व रुग्णही याच मार्गाचा वापर करतात. मात्र प्रशासनाची बेफिकिरी आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे येथे वारंवार अपघात होतात. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी येथून प्रवास करायला पाहिजे, तेव्हा त्यांना याची जाणीव होईल. रिपोर्टर सचिन अवचट, पवनार.